नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. आता जे सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज आता पावसाळ्यातील प्रत्येक पावसाची अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं सध्या स्थितीला तर आज 1 जून आहे व 1 जूनला आता समुद्राच्या किनारी भागामध्ये देखील पावसाचा जोर वाढत चाललेला आहे. इकडे जर पाहायला गेलं विजयवाडापासून ते इकडे पाहू शकता आता तुनीपर्यंत जे आहे ते मुसळधार पावसाचे स्वरूप आपल्याला दिसून येत आहे. तसेच आता राज्यात देखील पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तो भाग जर आता पाहायला गेलं तर इकडे अहिल्यादेवीनगरमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या सरी आज पावसाच्या पाहायला मिळू शकतात. तुरळक ठिकाणी गडगडाटी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, बारामती वडूजचा भाग आहे, विटाचा भाग आहे, मध्यम पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. आता मध्यम पुन्हा नंतर जोरदार अशा स्वरूपाचा पाऊस हळूहळू आता वाढत जाणार आहे. पुन्हा नंतर 2 तारखेला जोर वाढणार, 3 तारखेला जोर वाढणार अशी स्थिती दिसून येणार आहे. आता इकडे पाहू शकता विटाचा भाग आहे, तासगाव कोचीचा भाग आहे, सांगलीचा भाग आहे, मध्यम पाऊस राहील. काही ठिकाणी जोरदार सरी देखील बरसू शकतात. व शेतकरी मित्रांनो, पाऊस जर सुरू झाला तर विजांचा कडकडाट देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे, गडगडाट देखील पाहायला मिळणार आहे. त्यामुळे योग्य ती काळजी घ्यावी. तसेच मालेगाव, आष्टा याही ठिकाणी मध्यम ते कुची, नागज, इकडे खानपूर तसेच सांगलीचा भाग असेल याही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे फलटणचा भाग आहे, लोणारचा भाग आहे, आदर्की, ब्रांड, मोल, इकडे देरू, सातारा, निदल या ठिकाणी देखील दहिवाडीचा भाग आहे, मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगरकडे देखील पावसाची स्थिती दिसून येत आहे. आता हळूहळू पाहू शकतात या पावसाचा जोर आपल्याला पुन्हा एकदा 1 तारखेला रात्री पावसाचा जोर कोकण किनारपट्टीला पाहायला मिळत आहे. रिमझिम सरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच 2 तारखेला पाहायला गेलं तर 2 तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर चांगल्या प्रकारे पाहायला मिळेल. त्यातली त्यात पाहायला गेलं तर मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. ती अपडेट आपल्याला पुढील व्हिडिओत पाहायला मिळेल. ज्यांना पाहिजे असेल ती सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. धन्यवाद.